नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
काटकळंबा येथे रेणुका देवीच्या यात्रेनिमित्त कुस्त्याची भव्य दंगल.
आता बातमीपत्र विस्ताराने.
कंधार तालुक्यातील काटकळंबा येथे रेणुका देवीच्या यात्रेनिमित्त कुस्त्याची भव्य दंगल आयोजन करण्यात आले होते व त्या फडाचे उद्घाटन उस्माननगर पोलीस स्टेशनचे बीट जमादार पवार यांच्या हस्ते करण्यात आले व तसेच फडामधील मलखांबाचे व ध्वजाचे उद्घाटन यात्रा कमिटीचे अध्यक्ष रमेश पाटील बसोदे यांच्या हस्ते करण्यात आले व तसेच फडामधील कुस्त्या जुळविणे व निकाली काढण्याचे काम यात्रा कमिटीचे पंच व गावातील पैलवान यांनी पाहिले. शेवटच्या कुस्तीचे बक्षीस 5555 रुपये योगेश मुंडकर यांनी पटकावले व तसेच त्यांनी आपल्या स्पर्धी पैलवानांना आसमानही दाखवले. या रेणुका देवीच्या यात्राचे कुस्ती दंगल यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष रमेश पाटील बसवदे, उपाध्यक्ष अमोल पाटील पानपटे व यात्रा कमिटीचे सचिव गजानन पाटील वाकोरे व सदस्य तिरुपती वाकोरे, माधव पाटील वाकोरे, शिवाजी आप्पा चोंडे, पांडुरंग आप्पा हंपले, आनंदा पाटील वाकोरे, गणेश विभूते, गंगाधर बसवदे, रेणुकादास सुपलकर आदीने परिश्रम घेतला होता.
भवानीच्या मंदिराच्या समोर दिल्या जाईल. यात्रा कमिटी आणि पैलवानांचा आणि शेवटची कुस्ती आहे म्हणून कोणी विचार करून जवळ येऊ नये. आपण कुस्तीचा आनंद दूरच उभा राहून घ्यावा. अतिशय उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे कुस्ती चालू आहे. पंच कमिटी त्या ठिकाणी हजर आहे, पोलीस बंदोबस्त आहे. यात्रा कमिटीने, गावातील सर्व पाहुण्यांनी, गावकरी मंडळींनी, लहान मंडळींनी आपण एवढे शांततेत हा कार्यक्रमाचा शेवट आपण चालवत आलेला आहात. तरी सर्व गावकऱ्यांचे, पाहुणे मंडळीचे, पैलवान मंडळीचे आपण यात्रा कमिटीतर्फे आभार मानण्यात येत आहे. या ठिकाणी गावातला असो, बाहेर गावातला असो, पाहुणा मंडळी, पैलवान मंडळी, आपण कुस्त्याचा डाव संपल्यावर जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. या ठिकाणी महाप्रसाद तयार आहे, तरी जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये असे रेणुकादास सुपलकर यांच्यातर्फे करण्यात येत आहे. आशाताई सुपलकर, रेणुकादास सुपलकर यांच्यातर्फे करण्यात येत आहे. शेवटची कुस्ती अतिशय जोमाने आलेली आहे. प्रेक्षकांनी जवळ जवळ जाऊ नका, दूर उभा राहून बघा. अवघ्या काही क्षणामध्ये हे शेवटचे प्रेक्षक आता नैसर्गिकरित्या भरपूर करण्यात येत आहे. यात्रा कमिटी प्रशासन नगर पैलवानाने बंद पदार्थ त्या ठिकाणी.
चला, वाजून पुण्याचं जोरात वाजवा. आता शेवटची कुस्ती आहे, सर्व वाजून जोरात वाजवा. काही मिनिटातच आपला डाव संपत येत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारची या डावाचे महत्व शांततेनं समाप्त होत आलेलं आहे. कोणी जवळ येऊ नका, पाहुणे मंडळी एक शिका नाही, जवळ येऊ नका. कुस्ती संपलेली नाही. कुस्ती हे पंचांनी निर्णय दिल्याच्या नंतर आपण जागा सोडूया, अगोदर जागा सोडू नका. शेवटची कुस्ती अंतिम स्वरूपात आलेली आहे. कोणीही गडबड आणि गोंधळ करता कामा नये. या ठिकाणी पंच आहेत, पंचाचा निर्णय अंतिम होईपर्यंत कुस्ती हे घोषित होणार नाही. पंचाचा निर्णय अंतिम येईपर्यंत कुस्ती घोषित होणार नाही. अतिशय शांततेच्या वातावरणात हा डाव झाला का? वा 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 वा.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.